बीड जिल्ह्यातील आणि विशेषतः बीड तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा पडल्याचे मेसेज यायलेत, रकमा यायला लागल्यात. बरेचसे फोन आले, दहा हजार पडलेत, पंधरा हजार पडलेत, वीस हजार पडलेत. मात्र पडलेत किती लोकांना? तो खूप कमी लोकांना. आणि याची विचारपूस पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना केल्यानंतर, जे त्यांना संपर्क करण्याचं इतकं अवघड असतं की दोन तीन दिवस सलग प्रयत्न केल्यानंतर काल थोडासा त्यांनी माहिती दिली की दोन हजार तेवीसच्या पोस्ट हार्वेस्टचे आणि मला वाटतं मिड मिड टर्मचे ते पैसे असल्याचं ते म्हणले. मात्र ते म्हणताना त्यांना आम्ही काही पुरावे दिले की माझ्या नावावर सात हजार रुपये दाखवते, मात्र ते मला आलेले नाहीत. त्यावेळेस ते म्हटले की येतील, मात्र हे उत्तर पुरेसं नाही आहे. पीक विमा कंपनी काहीतरी लपवते. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ऑनलाईन ज्यावेळेस चेक करतो आम्ही वेबसाईटवर जाऊन त्यावेळेस रकमा दाखवते, मात्र त्या रकमाच्या पुढं येणे किंवा अक्नॉलेजमेंट फेल्ड अशा पद्धतीचे कारणं ते ॲप दाखवायले. यापूर्वी असं होतं की ती रक्कम पडणार आहे असं ती वेबसाईट म्हणायची, मात्र आता ती पडणार आहे की नाही अशा संभ्रमात शेतकरी आहेत. आणि ह्यावेळी पीक विमा कंपनीनी असं जाहीर प्रकटन द्यायला पाहिजे होतं की या शेतकऱ्यांना असे अशा स्वरूपाचे पैसे दिलेत, किंवा कृषी विभागाने याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं. घोळ असा आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशा पद्धतीचा कारभार पीक विमा कंपनीचा सुरू आहे आणि त्याला साथ बीडच्या कृषी विभागाची मिळाली. कारण पैसे कशाचे यायलेत, कसे यायलेत आणि कधी येणार आहे, ज्यांना येणार नाहीत ते सांगायचा ह्यांचा अजिबात पत्ता नाही. त्यामुळं शेतकरी प्रचंड संभ्रमात आहेत की आता आपल्याला येणार का नाही. आता असं असतं बघा, एका शेतकऱ्याला पैसे आले, एका भावाला पैसे आले, दुसऱ्या भावाला नाही आले, त्याची हुरहुर, आपले जी नुकसान झाले त्याचे पैसे यावा. मात्र ह्या गोष्टीचं निरसन करणारी यंत्रणाच सध्या प्रशासनाकडे उपलब्ध नाही. उद्याच्याला सोमवार मंगळवार या दोन दिवसात कृषी विभागाने याची सविस्तर माहिती द्यावी अशी आम्हाला त्यां त्यांच्याकडे विनंती आहे. पीक विमा कंपनी बी जरा डेटा टाकीत जावा, शेतकऱ्यामध्ये संभ्रम निर्माण व्हायला लागला आहे. दोन हजार वीसचा तर पीक विमा दिलाच नाही, दोन हजार तेवीसचा रखडलेला तरी द्यावा, दोन हजार चोवीसचा तर आम्ही बोलतच नाहीत. तीस दिवसात पीक विमा द्यायचा असतोय, तीस महिने होऊन चालले, तीन महिने होऊन चालले, तरीही कुणी लक्ष द्यायला तयार नाही. माझी दोन्ही विभागाला विनंती आहे की शेतकऱ्यांना याची माहिती द्यावी. धन्यवाद.